चला मंडळी, काहीतरी चटपटीत खायची इच्छा झाली आणि भाजी करायची आहे, तर म्हटलं चला काहीतरी मस्त चटपटीत भाजी बनवूयात. आता चटपटीत भाजी बनवायची म्हणून मी मसाले काढून घेतले. इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर असं कट करून घेतलेलं आहे, त्याचबरोबर ओलं खोबरंही कट करून घेतलं आहे. नमस्कार, मी अंतरा, Antara home vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. इथे बघू शकता मी छान अशी कोवळी भेंडी घेतलेली आहेत, छान धुवून घेतलेली आहेत आणि आता ही मी कट करून घेते. आता भेंडीची भाजी कट करताना तुम्ही भेंडी नेहमी धुवून आणि मग पुसून घेता का? तर हो, हे काम वाचवण्यासाठी एक ट्रिक वापरू शकता. तुम्ही भेंडीची भाजी धुतल्यानंतर ती लगेच कट करून घ्यायची आणि 15 मिनटं ही तशीच ठेवून द्यायची, जेणेकरून भेंडीची भाजी आपली चिकट होणार नाही, त्यातलं पाणी सुकून जातं तोपर्यंत. आता इथे बघू शकता मी छानपैकी भेंडी कट करून घेतलेले 4 भागमध्ये, मस्तपैकी म्हणजे मध्ये चीर देऊन असे 2-3 पातळ पातळ भाग करून घेतलेले आहेत. आता आपण मसाले तयार करून घेऊयात. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि आता ते त्याचं कूट करून घेते. इथे मी शेंगदाण्याचं कूट करून घेतले, पण एवढं शेंगदाण्याचं कूट मी भाजीला वापरणार नाही, तर त्यातलं थोडंफार काढून ठेवलं आणि मग त्याच्यामध्ये मी एक चौथभर असं खोबरं, एक वाटीमधलं ओलं खोबरं त्याच्यामध्ये टाकलं आणि त्याच्याबरोबर 5-6 लसणीच्या पाकळ्या. आता आपण हे मिक्सरला लावून घ्यायचं. हाच आपला खरा मसाला आहे भेंडीच्या भाजीसाठी. आज तुम्हाला माझा आवाज थोडा वेगळा येत असेल, कारण माझा आवाज थोडा बसलेला आहे. तर मंडळी, आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि आता आपण भाजीला सुरुवात करूयात. मस्तपैकी आपण कढईमध्ये तेल तापत ठेवूयात आणि याच्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी टाकून घेते आणि त्याचबरोबर थोडेफार कढीपत्त्याची पानं. मोहरी आणि कढीपत्ता छानपैकी आपला तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपण एक चॉप केलेला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि मग तो आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि छान गुलाबी रंगावरती तो झाला की यामध्ये आपण टॅमॅटो ॲड करूयात. आता बघू शकता आपला कांदा छान गुलाबी रंगावर झालेला आहे आणि मी ते एक टॅमॅटो बारीक चिरून घेतलेले, एकदम बारीक. आणि आपण आता हे तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचं आहे, एकदम मॅश झालं पाहिजे ते टॅमॅटो. आता याच्यामध्ये आपण जो वाटलेला मसाला आहे, शेंगदाणा, खोबरं, लसूण, हा आपण टाकून घ्यायचा आहे, कारण हा आपला मेन मसाला आहे. आणि हा छान परतून घ्यायचा आहे, कारण खोबरं आपलं ओलं आहे, शेंगदाणे तर भाजलेले आहेत पण खोबरं ओलं आहे. आणि त्यामध्ये छान ते परतून घेतल्यानंतर तेल सुटलं की याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड केले. आता या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1-1.5 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला असं ॲड करून छानपैकी आपण तेल सुटेपर्यंत आता हे परतून घ्यायचं आहे. आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण भेंडी ॲड करूयात आणि भेंडी छानपैकी मसाला त्याला भेंड्यांना सगळा कोट झाला पाहिजे अशा पद्धतीने आपण छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं.
गॅस एकदम स्लो ठेवायचा, जेणेकरून आपले शेंगदाणा आहेत तर खाली करपू शकतं, म्हणून गॅस स्लो ठेवून हे छान परतून घ्यायचं, मसाला सगळा लागला पाहिजे. आता याच्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि आपण हे छान मिक्स करून घेऊ आणि वरती झाकण ठेवून आपण भेंडी थोडी आपली शिजली पाहिजे. भेंड्यांना एक छानपैकी वाफ काढून घेऊयात, जेणेकरून भेंडी आपली पटकन सॉफ्ट होतील. आता भेंडी आपली एक वाफ काढून झालेली आहे आणि भेंडी बघू शकता सॉफ्ट झालेली आहे. मी गॅस स्लोच ठेवलेला आहे. या भाजीला गॅस फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर खाली करपू शकतं. आता एकदा एक छानपैकी हे मिक्स करून घेऊयात. पुन्हा भेंडी आपली सॉफ्ट झालेली आहेत. आता याच्यामध्ये एक मस्त असा ट्विस्ट असतो ना भाजीला, एक चांगली मस्त चव आणणारा असा एक पदार्थ टाकूयात, म्हणजे चिंच गुळाचं पाणी. याच्यामुळे भेंडीच्या भाजीला एकदम मस्त अशी टेस्ट येते, आंबट गोड आणि त्याचबरोबर तिखट असं चटपटीत भाजी होते. तर मस्तपैकी चिंच गुळाचं पाणी टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं आणि वरून कोथिंबीर टाकून द्यायची. आता थोडंसं चिकटपणा वाटू शकतो तुम्हाला, कारण आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे चिंच गुळाचं. तर ह्यासाठी काय करायचं, आता झाकण ठेवायचं नाही, झाकण थोडा वेळच ठेवायचं, 2-3 मिनटं एक वाफ काढायची पटकन आणि झाकण काढून मग नंतर थोडा वेळ 10 ते 15 मिनटं एकदम स्लो गॅसवरती भेंडी तशीच ठेवून द्यायची आणि सतत मध्ये मध्ये हलवत राहायची. आपली छानपैकी सुटसुटीत अशी चिकट न होता मसाला भेंडी फ्राय तयार होईल. आता इथे बघू शकता मी माझं ताट वाढून घेते.
तर बघू शकता आजच्या माझ्या ताटामध्ये जेवण आहे फोडणीची डाळ, भाकरी, त्याचबरोबर भात आणि आपण बनवलेली आता मसाला भेंडी फ्राय. तर अशी भेंडी बनवायची असेल तर तुम्ही ही ट्रिक वापरून नक्की असा भेंडी मसाला बनवू शकता. एकदम सुटसुटीत, चिकट न होणारी, मुलंही आवडीने चटपटीत लागेल म्हणून खाणारी मसाला भेंडी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, या जेवायला.